यानंतर महत्त्वाची आणि भारतीयांसाठी आनंदाची बातमी समोर येते ती म्हणजे D Gukesh हा नवा ग्रँडमास्टर ठरलेला आहे. नवा इतिहास त्याने रचलेला आहे. विश्वनाथन आनंद याच्यानंतर आता D Gukesh हा विश्वविजेता झालेला आहे. जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपदाचा तो विजेता झालेला आहे. जगज्जेत्या डिंग लिरेनला नमवून त्याने अजिंक्यपद पटकावलंय. विश्वनाथन आनंद नंतर दुसरा विश्वविजेता म्हणून त्याने नाव कमावलेलं आहे. D Gukesh हा नवा ग्रँडमास्टर ठरलाय. नवा इतिहास त्याने रचलेला आहे. D Gukesh हा नवा विश्वविजेता ठरलेला आहे. जगज्जेत्या डिंग लिरेनला नमवून त्याने अजिंक्यपद पटकावलं आहे. जगज्जेत्या डिंग लिरेनला त्याने नमवलं आहे. विश्वनाथन आनंद नंतर दुसरा विश्वविजेता D Gukesh ठरलाय. या आपल्या नवीन कारकिर्दीमध्ये गुकेशने अनेक इतिहास आधीच रचले आहेत. तो भारताचा सर्वात तरुण ग्रँडमास्टर आहे. त्याने अवघ्या सतरा दिवसामध्ये जगातील सर्वात तरुण होण्याचा टॅग कमावलाय. तो उमेदवारांच्या स्पर्धेतील सर्वात तरुण विजेता आहे. जागतिक स्पर्धेमध्ये त्याने प्रथम स्थान मिळवलंय आणि जागतिक क्रमवारीमध्ये अव्वल क्रमांकाचा भारतीय खेळाडू म्हणून विश्वनाथन आनंदचा छत्तीस वर्षांचा विक्रम मोडून पहिला भारतीय बुद्धिबळपटू जे विश्वनाथन आनंद होता, त्याच्यानंतर आता D Gukesh हा विश्वविजेता झालाय.